नामदेव महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद बस स्टँडवर. पाहू शकता माझ्या पाठीमागे धर्माबाद बस स्टँड. याच बस स्टँडवरून आपल्याला रूट करायचा आहे तो म्हणजे धर्माबाद ते शेगाव. धर्माबादला जेवढ्या पण बसेस आहेत त्या सर्व बसेस बिलोली आगारातून येतात, म्हणून आपली जी गाडी येणार आहे ती बिलोलीवरून धर्माबाद, धर्माबादवरून थेट तिचा रोड चालू होतो तो Shegaon पर्यंत. धर्माबाद ते शेगाव प्रवासाचं अंतर बघायचं झालं तर 350 ते 400 किलोमीटरचा समथिंग आपला प्रवास होणार आहे. याआधी पण आपण याच बस स्टँडवरून रूट केला होता धर्माबाद ते पंढरपूर. तो ब्लॉग बघितला नसेल तर तो ब्लॉग आधी बघून घ्या, मस्त असा ब्लॉग तयार केलेला आहे. नांदेडवरून नांदेड शेगाव जो आपण प्रवास केलेला आहे तो 2 वर्षापूर्वी. रूट तर सेमच आहे, फक्त टायमिंगचा फरक आहे. आता आपण बघूया धर्माबादपासून Shegaon ला जाण्यासाठी किती वेळ लागतोय. तोपर्यंत आपण बसची वाट बघूया. सर, धर्माबादवरून Shegaon ला जाण्यासाठी गाडी किती वाजता लागते?
धर्माबादवरून शेगाव जाण्यासाठी सकाळी 9 वाजता गाडी आहे. धर्माबाद ते शेगाव.
विषय असा झाला की धर्माबाद शेगाव जाणारी जी गाडी आहे त्या गाडीला ड्रायव्हर नाही आज. तर ड्रायव्हरचा थोडासा इश्यू झाला. जसा पुसद मुंबईच्या रोडला ड्रायव्हरचा इश्यू झाला होता, तसाच या रोडला पण ड्रायव्हरचा थोडाफार इश्यू झालेला आहे. त्यामुळे गाडी लेट येण्याची शक्यता आहे. तर आपण बिलोलीला जाऊया. इथून बिलोलीला ते गाडी आहे का नाही ते आधी चेक करूया, त्याच्यानंतर आपण ठरवूया कुठं काय करायचं ते. पण शेगाव तर जायचं आहे नक्की. तर मित्रांनो, आपल्याला बस लागलेली आहे बरोबर धर्माबादवरून 9 वाजताची बस आहे. आता तुम्ही म्हणत असाल की अचानक शर्ट आणि अचानक फेस कसं काय चेंज झाला. ज्यावेळेस मी मागच्या शूटला आलो होतो ना त्यावेळेस ड्रायव्हर आले नव्हते Shegaon च्या रोडवर, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. त्याच्यामुळे मी परत एकदा धर्माबादला आलो आहे आणि बरोबर 9 वाजताचं वातावरण पाहू शकता धर्माबाद बस स्टँडचं. परत वन टेक. धर्माबादवरून जो मार्ग आहे आपल्या गाडीचा, धर्माबाद, बिलोली, नांदेड, औंढा, हिंगोली, रिसोड, मेहकर, खामगाव आणि शेगाव. आपल्या गाडी नंबर आहे MH 14, MS सिरीजची गाडी 1101. या गाडीने आपण प्रवास करणार आहे Shegaon पर्यंत. तर मित्रांनो, बरोबर आपली गाडी 9 वाजता धर्माबादवरून हललेली आहे. तर चला मित्रांनो, मस्तपैकी असे प्रवासाला सुरुवात करूया. बघूया आजचा हा प्रवास शेवटपर्यंत कसा होतोय. चला तर मग.
तर आपली बस आली बिलोली बस स्टँड. बरोबर या ठिकाणी 9:48 झालेले. गर्दी पाहू शकता तुम्ही. तर एवढी गाडी सध्याला भरली नाही, अजून भरायची आहे, अजून प्रवासी यायचे बाकी. गाडी ऑलमोस्ट फुल पॅक आहे या रोडवर. 9:45 वाजताचे दृश्य, बिलोली बस स्टँड. बरोबर आपली जी बस थांबली ती नांदेड जाण्यासाठी फलाट क्रमांक 1ला, नांदेड, अक्कलकोट, छत्रपती संभाजीनगर आणि Shegaon. बिलोली बस स्टँडचा परिसर एकदम जबरदस्त आहे आणि प्रवाशांसाठी आसन पाहू शकता, एकदम मार्बल टाईप आसन दिलेलं आहे. तिकडे नियंत्रक कक्ष आहे. या ठिकाणी ज्या फलाट आहेत टोटल 10 फलाट आहेत. पहिली बाजू टोटल 1 ते 5 पर्यंत, दुसरी बाजू 7 ते 10 पर्यंत. बिलोली एसटी स्टँडचं हे छोटंसं उपहारगृह दिलेलं आहे इथे. तर अशा प्रकारचा हा बिलोली बस स्टँडचा परिसर आहे. उमरखेडवरून पण आपण एक छोटासा मिनी ब्लॉग बनवलेला आहे रीलच्या माध्यमातून. उमरखेड Shegaon त्या गाडीचा मार्ग थोडा युनिक आहे आणि आपण ज्या गाडीने प्रवास करतोय या गाडीचा मार्ग पण थोडासा युनिक आहे. ती गाडी अकोला मार्ग जाते, ही आपली गाडी खामगाववरून डायरेक्ट Shegaon जाते. इथून गाडी जाणार ते नरसी, नायगाव, नांदेड. याआधी जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल धर्माबाद पंढरपूर, नक्कीच जाऊन बघा. नरसीपर्यंत सेम रूट आहे, त्याच्यानंतर युनिक काहीतरी वेगळा रूट आहे.
उसको छतरी में पकड़ा ये चार्ज मत।
चला नरसी कोण आहे बाबा?
याली की म्हणा कमी बरोबर मावनात म्हणा की गाडी.
नवलाला नवलाला नकर मला पुढे तिकडे जाऊ द्या. सरक येत आता मला जाऊ दे. पाठ न कर द्या की जाऊ द्या, हे लेकरू लेकर आले.
तुम्ही जागा किती, प्रवासी जाणार कसं, प्रवासी
त्याला अंदाज आला नाही ना. रेल्वे स्टेशन कोण आहे पुढे?
MH 26 धर्माबादपासून 90-95 किलोमीटरचा अंतर गाठत 3.5 ते 4 तासांमध्ये आपली बस पोहोचलेली आहे नांदेड बस स्टँडला. बिलोली आगाराची गाडी धर्माबाद संभाजीनगर. दादा म्हणले होते धर्माबाद संभाजीनगर गाडी जाते बिलोली आगाराची, तर ही गाडी आहे ती धर्माबाद संभाजीनगर गाडी. तर आता धर्माबादवरून गाडी बिलोली, बिलोली नंतर आता गाडी नांदेडला आली. नांदेडवरून गाडी जाणार औंढा, हिंगोली, रिसोड मेहकर, खामगाव, Shegaon. तर रिसोड मेहकर मार्गे ही गाडी जाते. या ठिकाणावरून बऱ्याच लांब पल्ल्याच्या बसेस सुटतात, तसंच आंतरराज्य सुद्धा बसेस सुटतात, जसं की कर्नाटकवाल्यांची बस किंवा तेलंगणावाल्यांची बस. तर अशा प्रकारे ह्या तेलंगणाच्या बसेस इथे धावतात. धर्माबादवरून जशी गाडी फुल पॅक भरली ना तशी गाडी बिलोली, नरसी एकदम फुल पॅक झाली होती. गाडीमध्ये बसायला जागा नव्हती, केबिनपर्यंत गाडी एकदम फुल पॅक भरली होती. पण नांदेडला आल्यावर सगळ्यात जास्त जे प्रवासी आहेत ते नांदेडला कमी झालेले. आपली बस थांबली फलाट क्रमांक 10, जिथे Shegaon, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, कळमनुरी, आखाडा, बाळापूर, रिसोड, मलकापूर, वारंगा, सावरगाव, वैजापूर, पारडी, चाबरा, वर्धापूर इकडे जाण्यासाठी बसेस लागतात. त्या ठिकाणी बरोबर आपली बस इथे थांबलेली आहे. गाडी नांदेडमध्ये थोडा वेळ 5 ते 10 मिनिटासाठी नाश्त्याला थांबलेली आहे. त्याच्यानंतर आपली गाडी नांदेडवरून निघेल, डायरेक्ट वसमतला जाणार आहे. त्याच्यानंतर औंढा नागनाथ.
असे महाभाग राहतात लोक.
अरे बापरे, प्रवाशांनी अक्षरशः उलटी केलेली आहे सीटवर
एवढी खिडकी होती बरं का बाहेर, उलटी करा.
आणि ड्रायव्हर दादा ते साफ करतायत संपूर्ण, म्हणजे प्रवाशांनी केलेली घाण. प्रवाशांचं पण इथे काम आहे की जर तुम्हाला उलटी वगैरे होत असेल, मळमळत असेल तर चालक वाहकांना सूचना द्या.
थोडा थांबव.
आता मी Dharmabad Shegaon चाललोय. मला परत कसं आहे, तिकडून यायचं म्हणलं की Shegaon ला मुक्काम करायला बरं पडतं. धर्माबादपासून जवळपास 150 किलोमीटरचं अंतर गाठत आपण पोहोचलेलो आहे औंढा नागनाथ. 12 ज्योतिर्लिंगापैकी 8वे ज्योतिर्लिंग पाहू शकता. आपल्या समोरच देवस्थान आहे. बोला हर हर महादेव. तिथे आपली गाडी थांबलेली आहे आणि पावसाचं वातावरण पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त असा पाऊस पडतोय. आता औंढा नंतर गाडी जाणार हिंगोली. हिंगोली नंतर रूट थोडासा चेंज आहे. रिसोड मेहकर खामगाव मार्ग डायरेक्ट Shegaon जाते गाडी. औंढा नागनाथच्या फलाटवर प्रवाशांचे तुडुंब गर्दी आहे इथे.
धर्माबाद Shegaon. आत्ता जो आपला डिस्टन्स राहिलेला आहे, रिसोड मेकर मार्गे आपली गाडी जाणार आहे, इथं वाशिम मार्गे नाही जाणार गाडी.
हिंगोली, नरसी, शेनगाव.
अच्छा, हिंगोली नंतर रूट थोडासा चेंज आहे. नरसी, शेनगाव, रिसोड, मेकर, खामगाव, Shegaon.
हा, मेकर, खामगाव, Shegaon.
गाडी सरळ पण जात होती, सरळ गेलो असतो तर गाडी लवकर पोहोचली असती, पण या गाडीचा रूटच थोडासा वेगळा आहे. औंढा नागनाथ ते हिंगोली जास्त काय अंतर नाही, फक्त लोकल डिस्टन्स एवढाच डिस्टन्स आहे, 24-25 किलोमीटर. पावसाच्या सीझनमध्ये हा रूट कुठं करायला पाहिजे कोकणामध्ये? आपण करतोय कुठे? मराठवाड्यामध्ये, मराठवाडा विदर्भ. तेवढा आपण 2-3 रूट केल्यानंतर आपण कोकण दौरा चालू करणार आहे. जसं की आपल्याला बरेच घाट कव्हर करायचे आहेत कोकणातले, तोपर्यंत मला कमेंट करून सांगा कोकणातले कोणते कोणते घाट कव्हर करायचे. बापरे, खतरनाक पाऊस चालू आहे. तर आता आपली बस हिंगोली बस स्टँडला आलेले आहे 2:41. आता इथून आपली गाडी जाणार नरसी नामदेव, शेनगाव आणि रिसोड या रूटवर आपल्याला नामदेव महाराजांची जी समाधी आहे ज्या गावामध्ये, ते गाव लागणार आहे. जर तुम्ही हिंगोलीचे असाल प्रॉपर तर नरसिंह नामदेव महाराजांबद्दल थोडंसं दोन शब्द लिहा. हिंगोली बस स्टँडचा परिसर पहा तुम्ही, इकडे पॅसेंजर यात्री वगैरे बसलेले आहेत. आणि आपली गाडी जी थांबली आहे फलाट क्रमांक 13 पाहू शकता. शेनगाव, पुसेगाव, रिसोड, चिखली, नरसी नामदेव, जांभरुण, धानोरा, येलदरी, जामद्या, जयपूर, भोशी, खिल्लार या ठिकाणी जाण्यासाठी आपली गाडी फलाट क्रमांक 13वर लागते. आता खऱ्या अर्थानं आपला निम्मा जर्नी कंप्लीट झाला म्हणायला काय हरकत नाही. अजून आपल्याला निम्मा जर्नी कव्हर करायचा आहे Shegaon पर्यंत. हिंगोलीमध्ये आपली गाडी फुल पॅक झालेली. आता आपली गाडी रवाना होते हिंगोलीवरून.
नामदेव महाराजांचं जे महत्त्व आहे त्याच्याबद्दल थोडीशी दादांकडून माहिती घेऊया.
मुळामध्येच असं आहे की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जडणघडणीमध्ये ज्या ज्या संतांनी मोलाचं योगदान दिलं त्यामध्ये नामदेव महाराजाचं योगदान हे अगदीच मोलाचं आहे. त्याच्यामध्ये त्यांचा एक अभंग आहे, जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या उक्तीप्रमाणे रंजल्या गांजल्यांना त्यांनी आपल्यासोबत ठेवून या समाजाचा यथोचित उत्थान किंवा विकास केलेला आहे. तसेच नामदेव महाराजाच्या साहित्य संपदेमध्ये आपल्याला असं सांगता येईल की त्यांनी जे शीख धर्मांचा ग्रंथ आहे गुरुग्रंथ साहिब, या गुरुग्रंथ साहिबमध्ये देखील नामदेव महाराजांच्या काही ओव्यांचा उल्लेख येतो. म्हणूनच नामदेव महाराजांच्या समाधीस्थळी बहुतेकदा शीख धर्मीय सुद्धा दर्शन घेण्यासाठी येतात. म्हणूनच नरसी नामदेव हे महाराष्ट्रातील एक भक्तिस्थळ म्हणून गणल्या जातं.
तर दादांनी मस्तपैकी नामदेव महाराजांविषयी चांगली माहिती तुम्हाला दिलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. मला सुद्धा चांगली माहिती मिळालेली आहे. आता कधी आलो तर परत एकदा नक्की तुम्हाला मंदिर दाखवेल आतून, कधीतरी औंढा नागनाथ दर्शन घ्यायच्या वेळेस नक्की दाखवेल. तर आपल्या शाळेमध्ये बरेच असं तुम्ही अभंग ऐकले असतील. सध्याच्या काळात असं काय अभंग शाळेमध्ये शिकवलं जातं वाटत नाही मला, कारण तो आमचा जो काळ होता 90चा, त्याच्यानंतर 20चा दशक, त्यावेळेस त्या शाळेमध्ये शिकवलं जायचं अभंग. ज्ञानेश्वरी असायचे, बरेच काही संतांचे अभंग असायचे. त्याच्यामध्ये सगळ्यात फेमस जे अभंग होतं जे दादांनी बोलले आता, ते तुम्हाला वाचून दाखवतो. जे का रंजले गांजले त्याची मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
ते
बरोबर आहे? मस्त वाटतं. ही बऱ्याच वर्षानंतर असं काय अभंग ऐकलं, जरा मन प्रसन्न झालं एकदम. बरोबर आहे. प्रवास एकदम भक्तिमय वाटतंय अजून.
इकडे आपण दादाची दादागिरी बघतो, मात्र संतांची संतगिरी काय असते ते आज कळालं.
हा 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 आज कळालं. बोला संत नामदेव महाराज की जय.
जय.
बऱ्याच दिवसातून सेनगाव बस स्टँडला आलेलो आहे. हिंगोली जिल्ह्यातलं हे सेनगाव बस स्टँड आणि अशा प्रकारचं हे बस स्टँड आहे सेनगाव. इथे आपली बस पोहोचलेली आहे. I think 2 वर्षापूर्वी आलो होतो इथे. जुनं बस स्टँड होतं की हेच बस स्टँड आहे अजून मला जसं आठवत नाही. अजून नवीन आहे ना? हां, तर सेनगाव बस स्टँड नवीन आहे आणि असा काही परिसर आहे सेनगाव बस स्टँडचा. हिंगोली जिल्ह्यातला हा सेनगाव बस स्टँड. प्रवाशांसाठी 3x3च्या स्टीलच्या चेअर दिलेले आहेत आणि तिकडे पानपोई वगैरे बघू शकता तिथे. तब्बल मला वाटते I think 2 वर्ष झालं इकडे येऊन, कारण आपले जे रूट आहेत ना ते त्या मार्गे असावे सारखे. इकडे येणं कधी जमलंच नाही, पण जुनी आठवण ताजा झाल्या एकदम. विदर्भामध्ये आलात ना तुम्ही, तुम्हाला असं काहीसं फूड मिळून जातं इथं. मुगवडा आणि खिचडी, क्वालिटी एक नंबर आहे मुगवडा. तर मित्रांनो मस्तपैकी असं जेवण झालेलं आहे. जेवण तर बाय एक नंबर क्वालिटी आहे इथे. कधी आलात तुम्ही तर नक्की तिथे विजिट करा.
ते गेल्यावर करायचं का तिथं? हा, साईडला लावा. काय परिस्थिती आहे अगोदर विचारून घेऊया.
बापरे, Shegaon ला जो जाणारा रस्ता आहे रिसोड नंतर तो बंद आहे वाटतं, त्यामुळे इथे आपली गाडी थांबलेली आहे. बरोबर या ठिकाणी रिसोडला आपली गाडी आलेली आहे 4:15 वाजता. रिसोड बस स्टँडचा हा परिसर आहे, एकदम जुना असा बस स्टँड आहे. या ठिकाणी टोटल जे फलाट आहेत 1 ते 6 पर्यंत. बघूया आता जो मेन प्रॉब्लेम आलाय तो सॉल्व्ह होईल का नाही, कारण आपल्याला पुढे Shegaon गाठायचं आहे. बघूया आता दादा गेलेत कंट्रोलरला भेटायला, तर कंट्रोलर काय म्हणतात, गाडी कोणत्या मार्गे जाते का गाडी इथे थांबते, अजून काही आयडिया नाही. या रोडवर जेवढे पण जिल्हे आलेले आहेत जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती, नांदेड जिल्हा, परभणी, हिंगोली आणि आत्ता आपण वाशिम जिल्ह्यामध्ये आलो आहोत. आणि शेवटचा जिल्हा म्हणजे बुलढाणा जिल्हा. असे टोटल 5 जिल्हे या रोडवर येतात आणि या 5 जिल्ह्यांमधून ही बस धावते Dharmabad Shegaon, Shegaon Dharmabad. तर दादांना सांगितले की लोणार मार्गे जाऊ शकता. जर आपण लोणार मार्गे गेलो तर आपल्याला फिरून जावं लागेल मेहकरसाठी. जर आपण मालेगाव पातूर बाळापूर मार्गे जर गेलो ना Shegaon लवकर पोचून जाईल, पण आपल्या गाडीचा तो मार्ग नाही आहे, तर आपल्याला फिरून परत मेहकरलाच जावं लागणार, कारण आपला जो स्टॉप आहे पुढचा तो मेहकर आहे. त्यामुळे बघूया काय विषय. रोड ब्लॉक झाला राव, नाहीतर एक नंबर रोड होता तो आपला. फायनली आपल्या गाडीचा रोड डिसिजन झालेला आहे. आपली गाडी आता लोणार मार्गे नाही तर आपली गाडी मालेगाव पातूर बाळापूर Shegaon मार्गे जाणार आहे. तर गाडीचा बोर्ड वगैरे काढलेला आहे आणि या ठिकाणी दोन गाड्या आलेल्या आहेत सेम रूटवर, नाशिक वाशिम गाडी, दुसरी पण नाशिक वाशिम, दोन गाड्या सेम टायमिंगला इथं आलेल्या आहेत.
मला 3 13 झाले.
देवाचा
हा होत की.
रोड.
हा
बाळापूर म्हणजे इकडे दाखवायला,
हा
बाळापूर इकडे दाखवायला.
विचार की कुणाला तरी.
पुलाव नाही जायचं.
हे बंद होते रस्ता पडल्यावर. कसलं पाणी आलंय ते पुलाला पाणी लागायला हे बघा.
येऊ का मध्ये?
इष्ट्या मारून घ्या ते. टाका जरा.
तर मस्तपैकी जर्नी वगैरे झालेला आहे. थोडासा नैसर्गिक आपत्ती या कारणामुळे गाडी रिसोडनंतर दुसऱ्या मार्गे आली, कारण बाकीचे प्रवासीसुद्धा होते Shegaon ला जाणार आहे, त्यामुळे ते Shegaon पर्यंत गाडी आलेली आहे. नाहीतर गाडी तशी बी पॅसेंजर कमी असते ना, गाडी येत नसते ना, तर असा विषय. गाडी पोहोचवलेली आहे Shegaon ला, सर्व प्रवासी खाली झालेले आहेत आणि आपला जर्नी कंप्लीट झालेला आहे. बरोबर या टायमिंगला जी बस येते ना धर्माबादवरून Shegaon ला, ती 8-8:30 वाजता, म्हणजे आता परफेक्ट टायमिंगला आपली बस Shegaon ला पोहोचलेली आहे 8 वाजता. तर दादांसोबत प्रवास करून भारी वाटलं, बऱ्याच गप्पा गोष्टी झालेल्या आहेत. थोड्यासाठी आपला प्रवास हुकला होता मेकर मार्गे. तर असो, चला दादा येतो मग, कधी आलो तर नक्की भेटू आपण. अक्षरशः आम्ही दुसऱ्या मार्गाने आलो होतो ना, त्यावेळेस प्रत्येक पुलावरून नदीवरून अक्षरशः पाणी असं शेतात घुसलं होतं, म्हणजे एवढा जबरदस्त पाऊस पडला होता. असं वाटत होतं दुसऱ्या दिवशी हा पण पूल ब्लॉक होणार, मला वाटतं तोच कारण असावा. तर बरोबर आपला जो जर्नी टाईम झालेला आहे ना तब्बल 11 तासांचा. आणि Shegaon बसस्टँडचा परिसर पहा इथे रात्रीच्या 8 वाजताचे दृश्य. या ठिकाणी अजून एक गाडी आहे पुणे Shegaon, पुण्यावरनं गाडी आली Shegaon ला. तर आपल्या निळीपरीचा प्रवास कंप्लीट झालेला आहे. रिसोड नंतर दुसऱ्या मार्गे का होईना पण रूट कंप्लीट झालेला आहे. चला हे आपले ड्रायव्हर दादा. दादा उद्या सकाळी ही गाडी किती वाजता आपल्या Shegaon वरून?
सकाळी 6:30 वाजता निघ.
सकाळी 6:30 वाजता ही गाडी दुसऱ्या मार्गे जाणार, रस्त्याचं काम नीट होईपर्यंत. <laughs> तर गाडी कंटिन्यू होईल त्याच्यानंतर. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला आजचा हा प्रवास? रिसोड नंतर युनिक मार्ग तुम्हाला बघायला मिळाला. तर चला मित्रांनो हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रूटवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.
Fearless.